61 फाटा जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदानाचा final फेरा सुटला. या फेऱ्यामध्ये तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. ती म्हणजे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, सोबत होता बिग शॉट मेहरबान, त्याच्या साईडला होती ती सावकार रायनाची गाडी आणि त्याच्या साईडला होती लखन आणि आबांच्या पाखरेची गाडी. मित्रांनो, तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आहे, परंतु निकाल घेतला आहे, निकाल रेषेवरती निकाल घेतला आहे तो मला वाटतं उत्तम शेठ गवळी यांच्या रायनाने आणि सावकारने. भुंगाने सुद्धा मित्रांनो एक नंबर मित्रांनो फाईट दिली आहे भुंगा आणि त्या साईडला होता लखन, ते सुद्धा मित्रांनो जबरदस्त नंदी पडले आहेत. लखनसोबत पाखऱ्या तर भुंगासोबत मेहरबान होता. तुफान गाडी पळाली आहे. परंतु मित्रांनो बघूया निकाल सामना होतोय की पूर्ण कॅमेऱ्याचा अँगल घेऊन मित्रांनो बघितलं जाईल की नक्की निकाल कुणी घेतला आहे, काही सांगू नाही शकत. कारण मित्रांनो पूर्ण अँगल बघून कमिटी व जे कोणी निर्णय घेतात, कमिटी जे निर्णय घेईल तो निर्णय मित्रांनो final निकाल जाहीर केला जाईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या.